आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Dindori Lok Sabha मतदारसंघातील देवळा, कळवण, निफाड, येवला व चांदवड या मतदारसंघातील उन्हाळ कांद्यावरील तण काढण्यासाठी इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड या कंपनीचे CLO gold हे तणनाशक फवारल्यामुळे संपूर्ण पीकच नष्ट झाल्यानं या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी खासदार भास्कर भगरे यांनी लोकसभेत केली आहे. या तणनाशकामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान खासदार भगरे यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिलंय. सदर कंपनीवर कारवाई करावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी व कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करावे ही मागणी लोकसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करण्यात आली आहे.
Bhaskar Bhagare ji.
एक और है 81.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देवळा, कळवण, निफाड, येवला, चांदवड या मतदारसंघामध्ये सध्या उन्हाळ कांद्याची लागवड चालू आहे 2 महिन्यापासून. मागच्या महिन्यामध्ये ज्यांनी उन्हाळ कांद्याची लागवड केली त्या कांद्यामधलं तणनाशक काढण्यासाठी इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड या कंपनीचं क्लोगोल्ड हे तणनाशक फवारल्यामुळे पूर्ण कांदा पीक हे नष्ट झालंय. जवळजवळ 200 ते 250 हेक्टर कांद्याचं नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती मोठी आपत्ती यामुळे निर्माण झाली. तर माझी आपल्याला विनंती की आपण सरकारला आपल्या वतीने सांगून या कंपनीवरती कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि त्याचबरोबर कांद्यावरचं निर्यात शुल्क जे 20% सध्या चालू आहे ते 0% करावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करतो.
Baswant NH-3 Digital, Dindori.